Audio Jungle. Audio Jungle.
कालिवली येथील मंगेश म्हात्रे यांच्या जरीमरी आई वडापाव सेंटर कालिवली वडापावची चवच न्यारी. कालिवली थांब्याजवळ जरीमरी आई वडापाव सेंटरच्या वडापाव सेंटरमधील वडापाव, भाजी व नाश्त्याच्या पदार्थांची रसायनी पाताळगंगा परिसरात चवदार हॉटेल म्हणून चर्चा आहे. सध्या मंगेश म्हात्रे व त्यांच्या पत्नी शुभांगी यांनी आपल्या हाताने बनवलेल्या वडापाव नवीन पाताळगंगा एमआयडीसी मध्ये खूपच प्रसिद्ध आणि लोकप्रिय झाले आहे. मंगेश म्हात्रे वडापावसाठी उत्कृष्ट दर्जाचे खाद्यतेल, बटाटे, कांदे, मिरची, आले इत्यादी चांगले पदार्थ वापरतो. एखाद्याच्या हाताने बनवलेल्या पदार्थांना चवच असते, असेच काही मंगेश दादांच्या वडापावाच्या बाबतीत आहे. जिभेवर रेंगाळत राहणारी बटाटे वड्याची चव, मिरचीची ओली चटणी, गोड चटणी, लसूणाची सुकी चटणी सोबत तळलेल्या हिरव्या मिरचीचा झणझणीत तडका ऐकूनच तोंडाला पाणी सुटते. हे सर्व कांदिवली येथील मंगेश म्हात्रे यांच्या वडापाव सेंटरवर चाखायला मिळते. गिरायकांना पिण्यासाठी थंडगार फिल्टर जारमधील पाणी सोबत फ्री वायफाय सुविधा, बसण्यासाठी सुसज्ज बाकडे, टेबल, हात धुण्यासाठी वॉश बेसिन अशी उत्तम प्रतीची सेवा. वडापाव विकण्यासोबतच गिरायकांच्या आरोग्याचा विचार करणारा दुसरा कुणीही वडापाव विक्रेता सुविधा देत असेल असे दिसत नसल्याचं समजतंय. वडापावची अगदी रास्त किंमत फक्त बारा रुपये. त्याच त्याच सोबत चायनीज भेळ, मंचुरियन पकोडे, मंचुरियन डिश तेही फक्त दहा रुपयात. अजून काय हवे? त्यामधील पदार्थ देखील उत्तम दर्जाची चटणी, शेव वापरतो. जास्त नफा मिळो न मिळो, गुणवत्तेत हयगय अजिबात नाही. शुभांगी वहिनी आणि मंगेश दादांचं प्रेमळ मनमिळाऊ स्वभाव, त्यामुळे सर्व गिरायकांसोबत कौटुंबिक जिव्हाळ्याचे नाते बनत चालले आहे. नवीन नवीन पाताळगंगा एमआयडीसी मध्ये जाणारे येणाऱ्या महिला पुरुष कामगार तसेच मोहोपाडा, दांडफाटा, सावरोली, खोपोली, कर्जत, पेन ये जा करणारे वाहन चालक आणि वैयक्तिक गाडींमधून प्रवास करणारे प्रवासी देखील गाडी थांबवून मंगेश दादाच्या वडापावची चव चाखल्याशिवाय पुढे जात नाही. यामागे मंगेश दादा यांचा गोड स्वभाव आणि प्रामाणिकपणा, मेहनत आहे. मंगेश दादाचा दिलदार स्वभाव, त्यामुळे एमआयडीसी मध्ये कामगाराने आण कामगार ने आण करणारे सर्व वाहन चालक आणि गिऱ्हाईक यांची या ठिकाणी कायम वर्दळ असते. महाराष्ट्र न्यूज लाईव्ह साठी रिया खराडे, रसायनी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.